तर मित्रांनो, आपण विशाल पूजा भांडार येथे आलेलो आहे कल्याण वेस्टला आणि लग्न सराईसाठी ज्या ज्या वस्तू लागतात ते आपण वस्तू आपण इथे बघणार आहोत. तर सर्व पहिले आपण रुखवतीचं जे सामान आहे ते आपण पहिले बघूया. तर इथे बघू शकता, इथे आईचा निरोप आहे आणि त्याचबरोबर सभ्य अलंकार देखील बघायला मिळेल तुम्हाला. नाही. तर इथे बघा, आईचा निरोप आहे. काय प्राईस आहे याची? आईच्या निरोपचे 40 रुपये.
40.
ओके. आणि सभ्य आहे, तर याची प्राईस आहे 70 रुपये.
70.
आणि माहेरचा चुडा आहे, याची काय प्राईस आहे? 50 रुपये.
हां.
ओके, तर 50 रुपये प्राईज आहे. आणि इथे बघू शकता तुम्ही, हे सप्तपावली आहे आणि त्याचबरोबर मध्ये 7 सुपारी आहे, त्याच्यावरती हळद कुंकू आणि अक्षता आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला इथे नागिनीचे पाळणे तुम्हाला दिसतील, त्याच्यावरती देखील अक्षता आहे. हे पण 7 आहे. तर खूप सुंदर सप्तपदी आहे बघा. काय प्राईस आहे याची?
90.
90 रुपये आहे बघा. आणि त्याचबरोबर बघा, हा कलश आहे. तर काय याची काय प्राईस आहे कलशची? आणि खूप बघा मित्रांनो, खूप सुंदर डिझायनिंगमध्ये आहे, कलरमध्ये, वेगवेगळ्या कलरमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. काय प्राईस आहे बोलले?
280.
280 रुपये प्राईस आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला तर मित्रांनो, लग्नामध्ये जर तुम्हाला जर साहित्य घ्यायचं असेल तर इथे तुम्हाला हळद चंदन देखील तुम्हाला इथे भेटेल. आणि त्याचबरोबर हा गौरी हार आहे. तर बघा, खूप सुंदर असा डिझायनिंगमध्ये गौरी हार आहे. हे चंदन हळदचं काय प्राईस आहे?
किलो हा. हे कसे किलो आहे काका?
तर 220 रुपये किलो आहे. आणि त्याचबरोबर हे तुम्ही बघू शकता, गौरी हार आहे. याची काय प्राईस आहे?
250.
250 रुपये.
खूप सुंदर अशा डिझायनिंगमध्ये आहे. आणि इथे बघा, इथे टोपी नवरदेवासाठी बघा, इथे टोपी पण वेगवेगळ्या कलरमध्ये डिझायनिंगमध्ये तुम्हाला टोपी इथे बघायला मिळेल. टोपीची काय प्राईज आहे? तर मित्रांनो, ही एक टोपी आहे, तर ही 100 रुपये टोपी आहे. आणि ही आहे अंतरपाट, तर याची काय प्राईज आहे बघा. आणि वेगवेगळ्या डिझाईनमध्ये बघा, एक स्वस्तिक आहे इथं, हां स्वस्तिकाचे शुभ लाभ आहे मध्ये. तर अशा काय आहे प्राईस काय याची?
200.
200 रुपये. ओके, तर 200 रुपये प्राईस आहे याची. 100 रुपये प्राईस आहे बघा मित्रांनो कट्ट्यावरची. आणि त्याचबरोबर तुम्हाला इथे कुमकुम देखील मिळेल. आणि हे बघा, हे हळकुंड आहे, तर हळदीसाठी जे वापरतात, तर हे हळकुंड देखील आहे आणि हे देखील आहे, ते तुम्हाला मिळेल चंदन हळद. तर बघा इथे डोली देखील आहे, खूप सुंदर अशी डोली आहे. तर डोलीची काय प्राईस आहे? तर याची प्राईस आहे 180 रुपये. आणि त्याचबरोबर इथे बघा, इथे बाजरी गहू, इथे पोती तुम्हाला बघायला मिळेल. बाजरी, गहू, तांदूळ, नाचणी असे पोती तुम्हाला बघायला मिळेल. तर याचे 60 रुपये प्राईस आहे. इथे बैलगाडी देखील आहे. तर बैलगाडीची काय प्राईस आहे?
150.
ओके, तर सौभाग्य बैलगाडी अशी आहे. तर रुखवतीमध्ये ही ठेवलीच जाते. तर 170 रुपये प्राईस आहे हिचे बैलगाडीचे. तर इथे बघा बाशिंग देखील आहे वेगवेगळ्या कलरमध्ये, डिझायनिंगमध्ये. तर 400 रुपये प्राईस आहे याची. 400 रुपये आहे ना?
400 रुपये जोडी.
ओके, 400 रुपये जोडी आहे. आणि हे आहे मुंडवळ्या. तर मुंडवळ्याची काय प्राईस आहे?
लेबल नाही लावलं.
तर हे बघा मुंडवळे आहे आणि एक पीस 75 रुपयाला आहे. तर मित्रांनो खूप सर्व असं पूजेचे साहित्य तुम्हाला इथे बघायला मिळेल. अगरबत्तीपासून पूर्ण धूप वगैरे सर्व आहे इथे, सर्व वस्तू तुम्हाला इथे भेटेल.
तर मित्रांनो, नक्की विशाल पूजा भंडार कल्याण वेस्टलाच आहे, तर नक्की या शॉपला एकदा व्हिजिट करा आणि खूप स्वस्त आणि सर्व साहित्य इथं तुम्हाला भेटेल. तुम्हाला पूजेचे साहित्य, लग्नामध्ये जे काय साहित्य लागतं ते साहित्य तुम्हाला इथे भेटून जाईल. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. हा व्हिडिओ मी इथे स्टॉप करतो. भेटू आपण पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.